नमस्कार शेतकरी मित्रांनो, जागतिक बँक सहाय्यित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन हा राबविण्यास शासनाकडून मान्यता मिळालेली आहे आणि त्यासंबंधीचा सविस्तर शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. आणि मित्रांनो, हा शासन निर्णय प्रत्येक शेतकऱ्याला समजून घेणं गरजेचं आहे, कारण यापुढे नानाजी देशमुख कृषी संजीवनीचा टप्पा दोन चालू होणार आहे, त्यासंबंधीचा हा शासन निर्णय आहे. आता नेमकं या शासन निर्णयामध्ये सविस्तर काय माहिती आहे ही प्रत्येक शेतकऱ्यानं समजून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्याला या योजनेमधून बरेचसे जे काही शेतीबाबत फायदे आहेत ते फायदे करून घ्यायचे, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं हा शासन निर्णय समजून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जागतिक बँक सहाय्यित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन या अंमलबजावणीस मान्यता देणे तसेच जागतिक बँकेसोबत करारनामा करण्यास मान्यता देण्याबाबत असा हा शासन निर्णय आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या संबंधीचा हा सविस्तर शासन निर्णय प्रत्येक शेतकऱ्यानं समजून घेतला पाहिजे. तर मित्रांनो, यामध्ये जे काही शासन निर्णय आहे तर तो आपण सविस्तर समजून घेऊ. तर कृषी व पदुम विभागाच्या क्र नादेक छेचाळीस बावीस प्र क्र चोवीस चौऱ्याण्णव आठ ये दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस या शासन निर्णयान्वये राज्यातील छत्रपती संभाजीनगर, आता यामध्ये जिल्हे कोणकोणते येतात ते समजून घ्या. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, जळगाव आणि नाशिक या एकवीस जिल्ह्यामध्ये निवड करण्यात आलेल्या सात हजार दोनशे एक गावामध्ये जागतिक बँक अर्थसहाय्यित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनची सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून पुढील सहा वर्षे कालावधीत अंमलबजावणी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता हे काही जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यामधील प्रत्येक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्पातून आपल्याला कसा फायदा करून घेता येईल. तर या प्रकल्पाअंतर्गत सहाशे नव्याण्णव पॉईंट नऊ हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर दशलक्ष यू एस डी सुमारे सहा हजार कोटी गुंतवणूक करण्यास व त्यापैकी सत्तर टक्के निधी म्हणजे चारशे नव्वद दशलक्ष यू एस डी म्हणजे सुमारे चार हजार दोनशे कोटी जागतिक बँकेकडून अल्प व्याज दराच्या कर्ज स्वरूपात आणि तीस टक्के निधी म्हणजे दोनशे दहा दशलक्ष यू एस डी म्हणजेच अठराशे कोटी राज्य शासनाच्या स्वनिधीतून गुंतवणूक करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
प्रकल्पासाठी असलेली बाह्य हिस्स्याची सत्तर टक्के व राज्य हिस्स्याची तीस टक्के रक्कम अशी एकूण शंभर टक्के रक्कम प्रथम कृषी विभागाच्या नियमित वार्षिक नियत व्ययामधून भागविण्यात यावी. त्यापैकी बाह्य हिस्स्याच्या सत्तर टक्के रकमेची जागतिक बँकेकडून अल्प व्याजदरात कर्ज स्वरूपात प्रतिपूर्ती करण्यात येईल. त्या अनुषंगाने नियोजन विभागाने सहा वर्षे कालावधीत प्रतिवर्ष आवश्यक प्रमाणात नियत व्यय कृषी विभागाला उपलब्ध करून द्यावा असं यामध्ये म्हटलेलं आहे. आता प्रस्तावित प्रकल्प करारानुसार रक्कम सहाशे नव्याण्णव पॉईंट नऊ हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर दशलक्ष यू एस डी प्राप्त होण्याच्या दृष्टीने डॉलरच्या बदलत्या विनिमय दरानुसार राज्य शासनाने निधी प्रकल्पास उपलब्ध करून देण्यात यावा. प्रकल्प अंमलबजावणीचा आराखडा, तर यामध्ये प्रापण पुस्तिका, वित्तीय व्यवस्थापन पुस्तिका, भागधारक सहभाग आराखडा आणि पर्यावरणीय सामाजिक बांधिलकी आराखडा यांना मान्यता देण्यात येत आहे. सदर प्रकल्प अंमलबजावणी आराखडा व विविध कार्यपुस्तिकानुसार प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात यावी. आता याची कार्यपुस्तिका सुद्धा आहे मित्रांनो, यापुढे आपण सविस्तर पुढील व्हिडिओमध्ये ती सुद्धा बघू. जागतिक बँकेसोबत नियोजित वाटाघाटीच्या बैठकीमध्ये प्रकल्प अंमलबजावणी आराखडा व विविध कार्यपुस्तिकामध्ये अंशतः बदल करणे आवश्यक असल्या ठरल्यास सदर सर्व पुस्तिका त्याप्रमाणे सुधारित करून त्यास माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील प्रकल्प सुकाणू समितीची मान्यता घेऊन प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात यावी. आर्थिक व्यवहार विभाग, वित्त मंत्रालय, भारत सरकार यांच्या उपस्थितीत जागतिक बँकेसोबत वाटाघाटी करून कर्ज पुरवठ्याबाबत अटी व शर्ती निश्चित करण्यात याव्यात. सदर वाटाघाटीनंतर महाराष्ट्र शासन व जागतिक बँक यांच्या दरम्यान प्रकल्प करार करण्यात यावा. सदर प्रकल्प करार करण्यासाठी तसेच वाटाघाटी दरम्यान प्रकल्पाशी संबंधित अन्य बाबी संबंधी निर्णय घेण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव कृषी, कृषी विभाग यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. प्रकल्पाकरिता कर्ज पुरवठ्याच्या वाटाघाटीनंतर भारत सरकार व जागतिक बँक यांच्या दरम्यान कर्ज करार करण्यात यावा. सदर कर्ज करार करण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव वित्त, वित्त विभाग व अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव कृषी, कृषी विभाग यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. कर्ज पुरवठ्याच्या वाटाघाटी दरम्यान जागतिक बँकेकडून प्रकल्पाकरिता घेण्यात येणाऱ्या कर्जाच्या परतफेडीचा कालावधी निश्चित करण्यास अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव वित्त, वित्त विभाग व अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव कृषी, कृषी विभाग यांना प्राधिकृत करण्यात येत आहे.
प्रकल्पाकरिता जागतिक बँकेकडून कर्ज मंजूर झाल्यानंतर प्रकल्पाच्या पूर्व तयारीकरिता राज्य शासनाने स्वनिधीतून उपलब्ध करून दिलेल्या निधीपैकी प्रतिपूर्तीस पात्र ठरणाऱ्या खर्चाच्या रकमेच्या जागतिक बँकेकडून प्रतिपूर्ती घेण्यात यावी व उर्वरित रक्कम राज्य शासनाने स्वनिधीतून खर्च करण्यास मान्यता देण्यात यावी. आता महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, प्रकल्पात शेतकरी, भूमिहीन कुटुंबे, शेतकरी गट, स्वयंसहायता गट, शेतकरी उत्पादक कंपन्या इत्यादी विविध वर्गातील लाभार्थी असतील. सर्वसमावेशक लाभार्थ्यांना प्रकल्पातील घटकांचा लाभ हा राज्य सरकारने मंजूर केलेल्या प्रकल्प अनुसरित दृष्टिकोन तसेच कृषी विभाग आणि संलग्न विभागांच्या मार्गदर्शक तत्वावर आधारित असेल. प्रकल्पामध्ये पाच हेक्टरपर्यंत जमीन धारणा असलेले शेतकरी वैयक्तिक लाभांच्या घटकांचा लाभ घेण्यासाठी पात्र असतील. हवामान अनुकूल बियाणे उत्पादन या घटकाकरिता जमीन धारणा मर्यादा अट लागू राहणार नाही. अनुसूचित जाती व जमाती, महिला, दिव्यांग व सर्वसाधारण असा प्राधान्यक्रम असेल आणि प्रकल्पांतर्गत देण्यात येणारा लाभ अनुदानाचे थेट हस्तांतर डी बी टी पद्धतीने लाभार्थ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यावर वितरित करण्यात यावा. प्रकल्पांतर्गत विविध बाबीकरिता लाभार्थ्यांना अनुदानाकरिता केंद्र व राज्य शासनाच्या प्रचलित योजना अंतर्गत अनुज्ञेय असलेले सर्व मापदंड लागू राहतील. प्रकल्प दोन टप्पाकरिता पदनिर्मिती प्रस्तावात मंजुरी मिळाल्यानंतर त्या पदावर नियुक्तीने प्रतिनियुक्तीने नेमण्यात येणाऱ्या सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहनपर विशेष प्रकल्प भत्ता देण्याबाबतचा निर्णय वित्त विभागाच्या सहमतीने घेऊन त्यानुसार प्रकल्प भत्ता अदा करण्यात येईल. आता मित्रांनो, यामध्ये प्रकल्प संचालक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांना अंमलबजावणीच्या दृष्टीने पुरेसा प्रशासकीय व वित्तीय शक्तींचे प्रदान करण्याबाबत वित्त विभागाच्या मान्यतेने निर्णय घेण्यात येईल. प्रकल्प अंमलबजावणीच्या दृष्टीने वेळोवेळी मार्गदर्शक तत्त्वे सूचना विहित करण्याचा आणि त्यानुसार प्रकल्पाची अंमलबजावणी करण्याचे अधिकार प्रकल्प संचालक यांना राहतील. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा जागतिक बँकेमार्फत वेळोवेळी आढावा घेतल्यानंतर जागतिक बँकेच्या सहमतीने व प्रकल्प सुकाणू समितीच्या मान्यतेने प्रकल्पामध्ये आवश्यक त्या सुधारणा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता मित्रांनो, हा झाला शासन निर्णय. मात्र याची जसे आपल्याला या योजनेचे फायदे कसे घ्यायचे याबाबतची सविस्तर पुस्तिका सुद्धा आहे आणि आपण त्या पुस्तिकेचा सुद्धा सविस्तर अभ्यास करून या चॅनलवरून सर्व सविस्तर माहिती आणणार आहोत. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपले हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. आणि हा शासन निर्णय सविस्तर वाचायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा याची लिंक दिलेली आहे. धन्यवाद.